श्रावण मास रविवार आदित्य रानुबाईची कहाणी आदित्य रानुबाई तुमची कहाणी ऐका आटपाट नगरात एक ब्राह्मण राहत होता तो रोज समीदा फुलं दुर्वा अनवयास रानात जात असे तिथं नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या ब्राह्मणाने त्यांना विचारले कसला वसा वसता तो मला सांगा तुला रे वसा कशाला हवा उचशील माचशील घेतला वसा टाकून देशील ब्राह्मण म्हणाला उठणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही तेव्हा त्या म्हणाल्या श्रावण मासी पहिल्या आदितवारी न बोलता उठावं सचे वस्त्रासहित स्नान करून अगरोदक पाणी आणावं विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानुबाई काढावी सहा रेघाचं मंडळ करावं सहा सुतांचा तातू करावा त्यास सहा गाठी द्याव्यात पान फुलं पूजा करावी पानांचा विडा फुलांचा झेला दशांगाचा धूप गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा सहा मास चाळावी सहा मास पाळावी मागी रथसप्तमीस संपूर्ण करावं संपूर्णस गुळाच्या पोळ्या बोरण्यांची खीर लोणकडं तूप मिळून जेऊ सांगावं असेल तर चिरगुळी द्यावी नसेल तर जोडगळसळी द्यावी नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं नसावसा ब्राह्मणाने घेतला त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाले भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास बोलावणं पाठवलं ब्राह्मण खूप घाबरला थरथर कापू लागला तेव्हा राणी म्हणाली घाबरू नका कापू नका तुमच्या मुली आमच्या इथे द्या आमच्या गरिबाच्या मुली तुमच्या घरी कशा द्याव्यात तुम्ही त्यांना दासी कराल बटीक कराल राणी म्हणाली बटीक करीत नाही राजाची राणी करू प्रधानाची राणी करू मार्गशीर्ष महिन्यात ब्राह्मणाने लग्न करून मुली दिल्या एक राजाच्या घरी दिली एक प्रधानाची घरी दिली गेल्या पावले मुलीचा समाचार घेतला नाही बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला राजाच्या घरी लेकीनं बसावयास पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं म्हणाली बाबा गुळ खा पाणी प्या ब्राह्मण म्हणाला गुळ खात नाही पाणी पित नाही आधी माझी कहाणी करावायची आहे ती तू ऐक तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही राजा पारधीला जाणार आहे त्याला जेवायला उशीर होईल तोच त्याच्या मनात राग आला तोच राग मनात धरून ब्राह्मण तिथून तसाच निघाला व प्रधानाच्या घरी आला वडिलांना पाहताच त्या मुलीने बसावयास पाठ पाय धुवायला पाणी देऊन गुळ पाणी दिलं गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू नीट ऐक तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू ती मग घरात गेली उतरंडीची सहा मोती आणली तीन आपण घेतली व तीन वडिलांच्या हातात दिली वडिलांनी सांगितलेली कहाणी मन लावून एकाग्रतेने ऐकली नंतर जेवून खाऊन वडील आपल्या घरी गेले बायकोनं मुलीचा समाचार विचारला जिनं कहाणी ऐकली नाही ती गरीब दुष्टीकष्टी झाली जिनं कहाणी ऐकली ती मोठ्या सुखात आहे इकडे जी गरीब झाली होती तिनं आपल्या मुलाला श्रीमंत मावशीकडून काही दिलं तर घेऊन येण्यास सांगितलं पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला तेथे प्रधानाच्या दासी होत्या प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे कसा आला आहे काय आला आहे फाटकं नेसला आहे तुटकं पांघरला आहे तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे परसदारानं घेऊन या परसदारानं त्या घेऊन आल्या त्याला नवमाकू घातलं पितांबर नेसायला दिला जेव खाऊ घातलं कोहळा पोखरून होणं मोहरा भरल्या व सांभाळून घरी घेऊन जाण्यास सांगितलं वाटेनं जात असताना सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला व हातातला कोहळा काढून घेतला घरी जाताच आईनं विचारलं मावशीनं काय दिलं दैवानं दिलं पण कर्मानं नेलं कर्माचं फळ पुढं उभं राहिलं मावशीनं दिलं पण ते सर्व गेलं दुसऱ्या आदित्वारी दुसरा मुलगा गेला प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेलं नाहूमाकू घातलं नेसायला पितांबर दिला जेव खाऊ घातलं काठी पोखरून होना मोहरांनी भरून दिली व न विसरता सांभाळून येण्यास सांगितली वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपानं आले काठी काढून घेतली घरी गेला घडलेली गोष्ट राणीला सांगितली दैवानं दिलं पण कर्मानं नेलं तिसऱ्या आदित्वारी तिसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्याचाही पहिल्यासारखाच प्रधानाने घरी नेऊन योग्य आदरसत्कार केला व नारळ पोखरून होनामोहरांनी भरून दिला सांभाळून घरी नेण्यास ने सांगितले घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला तो विहिरीत उतरला तोच नारळ गडगडत विहिरीत पडला घरी जाऊन आईला म्हणाला आई ग मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडालं चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही पहिल्यासारखंच राणीनं घरी नेलं योग्य आदर सत्कार केला त्याला दह्याची ही दोरी होना मोहरा घालून बरोबर दिली सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला व शिदोरी घेऊन गेला घरी येऊन आईला सांगितलं आई मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं पाचव्या आधी आपण उठली तळ्याच्या काठी उभी राहिली दासींनी तिला निरोप तिच्या बहिणीला सांगितला बहिणीनं तिला परसदाराने नेलं माकू घातलं साडीचोळी नेसायला दिली प्रधानाची राणी अदित्वारची कहाणी करू लागली काय बसा करतेस ते मला सांग बहीण म्हणाली वडिलांची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दरिद्र आलं राजाच्या राणीनं यावर विपा उपाय विचारला तेव्हा तिनं वसा सांगितला ती बहिणीच्या घरी राहिली श्रावणात सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली इकडे राजाला भाग्य आलं राजानं छत्रचामर देऊन बोलावून केलं राजा येताच ती घरी जायला निघाली एकमेकींना बहिणी बहिणींनी आहेर केली वाटेने निघाली पहिल्या मजलेच स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तोच कहाणीची आठवण झाली हाकारा केला डोंगारा पिटला कोणी उपाशी आहे का शोधण्यास सांगितले कोणी उपाशी नाही वाटेनं एक मुळी विक्या चालला होता त्याला कहाणी ऐकायला बोलवलं तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ माझं पोट भरलं पाहिजे असं म्हणून तो राणीकडे आला राणीनं सहा मोत्या घेतली तीन त्याला दिली व तीन आपल्या हातात ठेवली व मनोभावाने कहाणी सांगितली त्याने मोठ्या भक्तीने ती ऐकली त्याची मुळी सोन्याची झाली तो म्हणाला कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्यास किती मोठं फळ मिळेल काय वसा आहे तो सांगा राणीनं तो उठणार नाही मातणार नाही याची कबुली करून घेतली व वसा सांगितला दुसऱ्यामधलेच राणीनं स्वयंपाक केला मुलांना राजाला वाढलं आपलं पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली हकारा करून कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला माळ्याच्या विहिरीला पाणी लागलं नव्हतं त्याचा माळा पिकत नव्हता असा एक माळी चिंता करीत बसला होता त्याला कहाणी ऐकण्यास बोलवलं तो आला राणीनं सहा मोत्या घेऊन तीन आपणास घेतली तीन माळ्याला दिली राणीनं मनोभावी कहाणी सांगितली त्यानं चित्तभावे ऐकली मळा पिकू लागला विहिरीला पाणी आलं तो म्हणाला कहाणी ऐकल्यावर एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा असेल तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला ते राणी तिसऱ्या मजलेचं गेली स्वयंपाक केला मुलांना वाढलं राजाला वाढलं आपलं पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली नगरात कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला एकमेव म्हातारी व तिचा मुलगा वनात गेला होता एक डोहातबुडाला एक सर्पानं खाल्ला म्हणून ती चिंताक्रांत होऊन बसली होती तिला कहाणी ऐकण्यास बोलवलं राणीनं तिला पहिल्याप्रमाणे कहाणी सांगितली तिची दोन्ही मुलं आली कहाणी ऐकण्यास एवढं फळ तर वसा घेतल्याचं फळ मोठंच असणार तेव्हा वसा सांगण्यास सांगितलं राणीनं तिलाही तो वसा सांगितला चौथ्यामधले स्वयंपाक करून मुलांना राजाला वाढलं आपलं पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली कोणी उपाशी नाही ना याची खात्री करून घेतली काना डोळा मासाचा गोळा हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं पालता होता तो होताना केला सहा मोत्या होती तीन मोत्या त्याच्या बेंबीवर ठेवली तीन मोती आपणास घेतली राणीनं सांगितलेली कहाणी त्याने ऐकली त्याला हातपाय आले देह दिव्य झाला त्याने ही राणी स वसा विचारताच राणीने त्यास वसा सांगितला पाचव्या मुक्कामास घरी स्वयंपाक केला सूर्यनारायण जेवायला आले साती दरवाजे उघडले गंगाळ पाणी तापवलं शटरस पक्वाने जेवायला केली सूर्यनारायण भोजनास बसले त्यांना पहिल्या घासाला केस लागला ते रागवले राजाच्या राणीला बारा वर्ष दारिद्र्य आलं होतं तिनं अधिद्वारी वळचणीखाली बसून केस विंचरले काळ चवाळ डोळीचा केस वळचणीची काळी डाव्या खांद्यावरून टाकून दे राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये ब्राह्मणाला मोळी विकेला राजाच्या राणीला माळ्याला म्हातारणीला कानाडोळा मासाचा गोळा सर्वांना सूर्यनारायण जसा प्रसन्न झाला तसा तुम्हा अम्मा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण धन्यवाद